सर्व बहीण भावांचे बड्डे ठरवलेत, त्यात वहिनी कशा पाठी राहतील, त्यांचा 50वा बड्डे करण्याचं ठरवलं. आमच्या सर्वात मोठ्या बहिणी, त्यांना 50वा वाढदिवसाच्या शुभेच्छा. हा केक रुपाली दिदीने आणलाय, पांजू दिदीने तो केक दुसरा घरी बनवून आणलाय. आणि आमच्या मस्करी करणाऱ्या दोन. फोटो सेशन तो बनता ही है. त्या घरी केलेलं सेलिब्रेशन छोटंसं.
फोटो येऊ दे.